जर एका ठिकाणी पाणी चढलं तर अकरा टक्क्यात गिरविटीनं पाणी वर चढलं जात आहे. एक ठिकाणी मी वागा खर्च होऊ दिलेला नाही. कुठं आमच्या वार्डात कामं केल्यात, कुठं डबल केल्यात, टिबल केल्यात किंवा असं एक वार्डात माझ्या वार्डात आमच्या नगरपालिकेच्या वार्डात दाखवा, आम्ही त्याला जबाबदार धरतो. ज्या भागात रस्ते नव्हते, अतिक्रमण होते, सगळे अतिक्रमण आम्ही काढून टाकल्यात.
बर
आणि आम्ही मान्य करतो, ऐकून घ्या, माझं माझं ऐकून घ्या तुम्हाला सांगतो.
नाही नाही साहेब, तुम्ही क्रियाशील आहात, एक लक्षात घ्या.
माझं ऐकून घ्या, तुम्ही बोलल्यानंतर बोला.
दोन दोन मिनिटं ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या, त्यांचं ऐकून घ्या.
आम्ही शंभर टक्के ऐकून घ्या.
हा,
विस्तारित भाग असल्यामुळं गावठाण ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतीची नगरपालिका झाली, नगरपालिकेची महापालिका झाली. एका दिवसात काय बाळ होणार नाही. आणि
त्याला वीस वर्ष झाली,
दोन मिनिटं ऐकून घ्या, सगळे
ऐकून घ्या,
त्याला
ऐकून
मी सांगतो
वीस वर्ष झाली.
घ्या, दोन दोन मिनिटं ऐकून घ्या, ऐकून घ्या दोन मिनिटं.
त्याचं उत्तर देतो हो. वीस वर्षात कुपवाडचं बजेट किती, महापालिकेचं बजेट किती, मुंबई पुण्याने दोन हजार तीन हजार कोटीचं बजेट नाही, दोनशे कोटीचं किंवा तीनशे कोटीचं बजेट आहे.
सहाशे चार कोटी, सहाशे चोवीस कोटी
आहे मला माहित आहे हो, मला माहित आहे की बजेट आहे.
नितीन जरा एक मिनिट सगळ्यांनी शांत बसा, आवाज काढायचा नाही, शांत बसा, दोन मिनिटं शांत बसा.
त्यातनं प्रशासन खर्च बिर्च आम्हाला कळतंय की ते सगळं.
काय विचारायचं ते मी विचारतो.
आम्ही त्यामुळे काय म्हणतो, तुम्ही जे निष्क्रिय आहेत त्यासनी निष्क्रिय म्हणा, सगळ्यांनाच निष्क्रिय का म्हणतात तुम्ही?
बर
हे पाण्याची योजना कशी झाली, हे रस्ते आता हे मोठे, मी जयंत पाटलाकडनं चार रस्ते करून घेतलो, मोठे मोठे कसं करून घेतलो. आता हे दोन गाडगीळ केला रस्ता आहे, हे आम्ही महापालिकेतनं केला.
बर तुमचं आता ऐकलं, आता माझं ऐकून घ्या.
हा हा सांगा सांगा.
आता तुम्ही क्रियाशील नगरसेवक म्हणतो आम्ही, आता नगरसेवक आहात तुम्ही.
हा हा
आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. महापालिकेच्या ऑफिसमध्ये मुवमेंट रजिस्टरला नोंद न करता एकही अधिकारी इथे गेलाय.
ते तुम्ही त्या त्यासनी बघ दोष आहे की मी तेच बघायला लागतो.
ऐकून घ्या दोन मिनिटं, दोन मिनिटं. दोष नाही, दोष नाही, दोष नाही.
हा
हा कागद तुम्ही क्रियाशील नगरसेवक आहेत, आमच्या समोर सगळ्या अधिकाऱ्यांची तुम्ही तक्रारी करा. चला करा.
काय म्हणू मी काय करताय, कशाला करायचं? मी माझं मी ते बघायला जातो.
मग तुम्ही अहो असं नाही, नाही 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 क्रियाशील नगर तुम्ही तुम्ही तक्रार केली पाहिजे की करा ना तक्रार.
तसं नाही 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 तुम्ही सांगितलं कशाला करायला पाहिजे? मी करतो की माझं मी तक्रार, माझं मी करतो की तक्रार, मी माझं मी करतो की तक्रार, मी मी ते विचारतो की त्यासनी, मी ते बघायला जातो इथे मी.
अहो तुम्ही अधिकाऱ्यांवर तक्रार करत नाही, कशाला तुम्ही सांगायला? मग मग आता तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आम्ही सांगतो ते करत नाही, तुम्ही क्रियाशील असाल तुम्ही साबित करा ना.
नाही नाही तुम्ही सांगता ते करणारच नाही.
मग मग तुम्ही सांगताय ते आम्ही काय करायचं?
तुम्ही कशाला तुम्ही सांगताय ते कशाला? माझं मी करतो की त्यांच्या त्याशी विचारायचं मला मग कोण म्हणले तुम्हाला मी सांगतो मी करा म्हणून?
तुम्ही सांगताय ते आम्ही काय करायचं? आम्ही कुणाच्या घोषणा द्यायच्या कुणाचे नाही हे तुम्ही कोण सांगता?
मी कुठं म्हणले निष्क्रिय कोण त्याला नाव घेऊन द्या की तुम्ही, नाव न घेता द्यायचं मी तुम्हाला सांगताय.
बघा मी जे सांग ऐकून घ्या, ते तुम्ही सांगायचं नाही
नाही नाही,
नाही नाही
आम्हाला,
निष्क्रिय आहे ते आहेतच,
काय संबंध आहे?
तुम्ही सांगायचं नाही.
निष्क्रिय आहे ते आहेतच.
ऐका ऐका एक मिनिट, तुम्ही जर क्रियाशील असाल तर अधिकारी उपस्थित नाही त्यांची तक्रार कराल.
अहो ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी करतो ना आमचा, मी करतोच की.
तुम्ही जर करणार नसाल तर आम्हाला तुम्ही शिकू नका.
तुम्ही सांगता मी कशाला करा?
तुम्ही करणार नाही हो.
कोण सांगतंय कोण
हा मग तुम्ही क्रियाशील करून
मग आम्ही आम्ही
सांगते करत नाही?
दाखवा, करून
कुठल्या घोषणा द्यायच्या तुम्ही कसं
आम्ही बघायला
दाखवा,
सांगताय मग?
विचारतोय, आम्ही बघायला विचारतोय,
करून दाखवा, तक्रार करून दाखवा.
आम्ही कुठल्या घोषणा द्यायच्या?
आम्ही विचारतो की नाही, आम्ही विचारतो तसं नाही हो,
ऐकून घ्या, अधिकाऱ्यांच्यावर तक्रार करणार नाही क्रियाशील नगरसेवक कसं होणार हे? करा ना तक्रार तुम्ही, करा बघू तक्रार.
तसं नाही ते.
नाही करणार तुम्ही तक्रार, तक्रार करून दाखवा जर तुम्ही क्रियाशील असाल तर. नाही तुम्ही तक्रार करा की बघू की तुमची क्रियाशील.
विचारतोय त्याला ऐकायला विचारतो की आता.
हे बघा तुमची क्रिया
निष्क्रिय नगरसेवकांचं करायचं काय?
दुसरा तुमची क्रियाशील दोन.
काय भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?